Good morning. बघू आज आपला दिवस कसा जातो. आता मी फटाफट आंघोळीला जाते आणि कॉलेजसाठी रेडी होते. डुकू पण आज स्कूलमध्ये जाणार आहे, तर ती तर झोपलीच आहे, तर तिला थोडा वेळ आहे, तर तिला नंतर उठू. मावशी पण झोपली आहे. तर आता वाजले सा सात वाजले असेल, हां सात वाजले. तर मला इथनं साडेआठ वाजता निघावं लागेल, तेव्हा कुठे मी नऊ वाजता पोहोचेल. म्हणून मी फटाफट सगळं काही करते आणि साडेआठ वाजता निघते. साडेआठच्या आधी निघालं तर जमेल, कारण ॲटो नाही भेटत लवकर आणि भेटले तर मग तिकडे जाणार नाही राहत. तर फटाफट रेडी होते. थोडंसं लवकर गेलं तर काही प्रॉब्लेम नाही, पण लेट झालं तर एक लेक्चर किंवा एक क्वेश्चन मिस होऊन जातो. त्यानंतर कंटिन्यू तेच कॉलेज आहे, म्हणजे नऊ ते दहा ते ट्युशन आहे. त्यानंतर दहा ते मला नाही माहीत किती वाजेपर्यंत आज कॉलेज आहे, तर कारण कंटिन्यू रेग्युलर सुरू व्हायचं आहे, तर कधी पण सुट्टी देऊन देते. आता बघू आज किती वाजता येतात. आणि आज लास्ट श्रावण सोमवार आहे, तर घरी काय काय होईल मला माहीत नाही, कारण मी तर तिकडेच राहील. त्याची पूजा वगैरे आहे ते आईच करेल. तर भेटू आता माझी आंघोळ झाल्यानंतर. आता मी रेडी झाली आहे. आता मी कॉलेजमध्ये जाते. आता साडेआठ वाजले आहे. डुगूची पण तयारी सुरू आहे. तर मी पहिले ट्युशन आहे माझी नऊ ते दहा, त्यानंतर माझं कॉलेज आहे दहा ते कधी सहा, कधी पाच, कधी तीन, कधी चार, एनी टाईम जेव्हा सुट्टी होते. जर काही लेक्चर वगैरे नाही राहिलं तर मी वापस येऊन जाईल, पण जर राहील तर मग थांबा लागेल. तर चला आता आपण कॉलेजकडे जाऊ. मी माझ्या फ्रेंडला कॉल केला, ती पण आली आहे, तर आपण तिथे गेल्यावरती भेटू. आता मी ट्युशनमध्ये काहीच शूट नाही केलं होतं, मी डायरेक्ट कॉलेजमध्ये येऊन शूट केलं. आणि मी जसे तिथे शूट करत होती तसेच मॅम आल्या, तर मग आम्ही उभे वगैरे झालो. त्यानंतर आमचा एक लेक्चर खतम झाला. तो लेक्चर खतम झाल्यानंतर आम्ही जस्ट फ्री बसलो होतो. त्यानंतर डबल मॅम आल्या.
ते बोलतात त्यांचं इंटेन्शन, आपलं इंटेन्शन. त्यांना इम्पॉर्टन्स पाहिजे.
इम्पॉर्टन्स पाहिजे त्यांना टीचरची, म्हणून ते तसं करतात.
तर आमचा परत एक लेक्चर झाला, म्हणजे दोनच लेक्चर झाले आणि आम्हाला सांगितलं पण नाही की लंच वगैरे करायचा आहे. आम्ही मग स्वतःहूनच लंच केला. त्यानंतर इथे गोष्टी वगैरे करत होतो, कारण याच्यानंतरचा जो लेक्चर होता तो मॅम तर घेणार नाही होत्या. आम्ही इथे खूप वेळ गोष्टी केल्या आणि त्यानंतर <clears throat> आम्हाला म्हटलं की जे ए सेक्शनचे आहे ते फिजिकल लॅबमध्ये जा आणि जे बी सेक्शनचे आहे ते फार्मसी लॅबमध्ये जा. आता आम्ही आम्हाला इतकं माहीत होतं की सरनेम वाईज आहे, तर केच्या आधी जितके पण येतात ते ए सेक्शनमध्ये येतात आणि बाकी बी.
आता लिहित आहे का?
डबल लिहा लागतं ते हे झालं ना.
इथं बेंच.
ना कोणीच मोबाईल नाही बघत आहे. आमच्या ह्याच्यावर एक पी डी एफ आला आणि सगळे चेक करत होते की त्यांचं सेक्शन काय. तर मला तर माहीत होतं की माझं ए आहे, तरी पण आम्ही चेक केलं. त्यानंतर आम्हाला
सरनेम काय आहे तुझं? सरनेम?
हे बाय कोमल, हे कोमल तिचं.
ज्योती आहे का कोणी इथे?
तू जाणं मग आता तिकडं तू आम्हाला सोडून चालली.
कोणत्या यातनी आहे व? कोणत्या यातनी आहे? मोरे प्राची कोणत्या यातनी आहे?
आपल्या
तू बी मध्ये आली.
असं करून राहिली
तुझं नावच नाही आहे, दाखव दाखव ना मोबाईल दाखव.
आहे ना.
तुझं नाही, इचं इचं जाधव.
हो आहे ना, आहे जाधव. हे हे जाधव हे आयुष आहे इथं.
ए, थांब, नाही आहे तू. प्रगती कुठे आहे? तुझं नाव नाही आहे ना?
मगाशी बघितलं होतं आम्ही.
हे जाधव आहे, आयुष आहे. बी सेक्शनचा आहे तुझं.
आता माहीत होतं की मी ए सेक्शनमध्ये आहे, मला पहिलेपासूनच माहीत होतं, तर मला आता खूप आनंद झाला. पण जे बाकीच्यांचं बघितल्यावर मला
आलं.
कोण हे ए मध्ये कशाला? इथं बी मध्ये बघितलं मी.
अबे ए मध्ये आहे ना.
बी मध्ये बघितलं ना मी.
ओय, तू ए मध्ये आहे ना?
हो ना, बी मध्ये कसं का?
मागे मागे इकडे इकडं.
पासवर्ड काय मी विसरलो का? पासवर्ड मागत आहे का तुझ्या ह्याच्यात?
हो ना.
ते सेक्शनचं तर नाही समजलं, पर्सेंटेज वाईज पण नव्हतं, सरनेम वाईज पण नव्हतं आणि नेम वाईज पण नव्हतं, तर ते कसं झालं काय माहिती. त्यानंतर मी इथे ॲप्लिकेशन लिहिली फॉर बोनाफाईड सर्टिफिकेशन. त्यानंतर आम्ही घरी आलो आणि मी ना लवकर घरी आलो असतो, पण मॅमनी आम्हाला ना सात पी डी एफ पाठवले आणि ते तिथे लिहायला लावले. त्यानंतर म्हणाले की चार वाजेपर्यंत तुम्ही थांबा आणि नंतर जर सर म्हणेन की लेक्चर घेते सहा वाजेपर्यंत, तुम्हाला ते करायला लागेल. म्हणून आम्ही चार वाजेपर्यंत थांबलो आणि मग जसंच पाऊस सुरू झाला, मॅम म्हणे की आता तुम्ही घरी जा, म्हणजे चार वाजायच्या आधीच. म्हणजे आम्हाला का थांबवलं आम्हाला हेच नाही माहीत. जर आम्हाला पाऊस सुरू व्हायच्या आधीच सुट्टी दिली असती तर आम्ही ओलं पण नसतं झालं. आणि नंतर मॅम म्हणाल्या की तुम्ही घरी जाऊन लिहा, इतकं इम्पॉर्टंट नाही आहे. म्हणजे आमचं एक लेक्चर झालं आहे, आम्ही दोन लेक्चरसाठी इतक्या वेळ थांबलो तिथे आणि त्याच्यानंतर पण कोणता लेक्चर नाही झाला.
तर ॲटोची आम्ही तर खूप वाट बघितली, पण ॲटोवाले जास्त पैसे म्हणत होते पावसामुळे आणि इकडे येत पण नव्हते, आम्हाला ज्या एरियात जायचं होतं तिकडे, म्हणून आम्ही बसमध्ये बसलो. बस लगेच आली तर चांगलं झालं, पावसाचे बसच ठीक असते. आणि त्यानंतर मी घरी आल्याबरोबर एकदम बिमार वगैरे पडली. मी डायरेक्ट साडेनऊला शूट केलं कारण मला खूप खराब लागत होतं. त्यानंतर जेव्हा चांगलं वाटलं त्यानंतर मी शूट केलं आणि मी घरी आल्याबरोबर झोपून गेली होती. मला काहीच नाही माहीत की काय झालं. तर साडे अकरा आता काकाजी पण येईल.
Good night.
Good Good night. आता आता मला बरं आहे.
आता
माझा ना सकाळपासून घसा दुखत होता खूप जास्त. आता मला काय झालं आहे हे बघण्यासाठी उद्या तुम्हाला माझा पूर्ण ब्लॉग बघावा लागेल, कारण मी उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगेल की नक्की काय झालं. आता माझ्यात तितकी एनर्जी नाही आहे. होय सर उभं राहा ना. तर बघू उद्याचा दिवस कसा जाते. तर मला खूप जास्त थंडी लागत होती आणि एकदम घाम पण सुटत आहे आता. तर मी औषध वगैरे घेतलं, घरी औषध होतं. तर उद्या बघू हॉस्पिटलमध्ये जायचं की नाही, तर कारण आता काकाजीची सेकंड सुरू आहे, तर काकाजी वेळाने येतील, आता येईलच. तर मला आता थोडंसं बरं आहे. तर मी ना आज ट्युशनचं पण काहीच होमवर्क नाही केला आणि कॉलेजचे पाच ते सहा पी डी एफ आहे, सात पी डी एफ पाठवले आहे, ते पूर्ण पी डी एफ लिहायचे आहे, तर ते पण नाही झालं. मी कॉलेजमध्ये तर थोडंफार लिहिलं, पण आता जाऊ द्या, माहीत पडेल उद्या. आणि मी आल्याबरोबर आज झोपली होती, मला काहीच नाही माहीत, डुगून जेवण केलं, अभ्यास केला, काहीच नाही माहीत. मी आल्याबरोबर झोपली होती. डायरेक्ट मी साडेनऊ वाजता उठली होती. तर अरे थांब ना, कसं आहे मावशी आता तुला? मावशी कसं आहे आता?
बनव दीदी असं बनव.
आमच्या इथे सगळ्यांचीच तब्येत आता खराब आहे. याचं नाही बनत. आजीला मग आजी
आजी.
डुगू पण खूप जास्त त्रास देते मावशीला. तर मावशीला तर दोन तीनदा हॉस्पिटलमध्ये नेलं तरी बरं नाही आहे. आता काय माहिती, यार घसा खूप दुखत आहे. तर आता आपण भेटू उद्या. आता आम्ही जेवण करू. मी तर जेवत पण नव्हती, पण आता जेवून घेईन. आता थोडं चांगलं वाटत आहे. तर आईचा आता स्वयंपाक सुरू आहे, कारण की काकाजी वेळाने येते तर आई वगैरे जेवत नाही, तोपर्यंत थांबते, तर मग गरम गरमच करते आणि जेवतो आम्ही. तर आता आईचा स्वयंपाक सुरू आहे. साडे अकरा तर वाजले पूर्ण. काकाजी येईलच आता थोड्या वेळात. तर आम्ही जेवण करू आणि झोपू. बे बाकीचं आपण बघूया उद्या काय काय होतं ते. Bye, good night.